प्रेक्षक नमस्कार, मी रितेश वाजपेयी, आपण बघत आहात महाराष्ट्र 9 मराठी. यावेळेला आपण आलेलो आहे हिंगणघाट विधानसभा क्षेत्रामध्ये आणि इथे आपल्यासोबत सुधीरजी कोठारी उपलब्ध आहे, जे शरद पवार गट राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष आहेत आणि जाणून घेऊन नेमकं कशा प्रकारचं समीकरण इथे असणार आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
सर काय वाटतं सर, यावेळेला जी निवडणूक होणार आहे विधानसभेची, कशा प्रकारचं समीकरण, कशा प्रकारचं राजकारण असणार आहे?
यावेळी जे विधानसभाची निवडणूक होणार आहे एक आगळी वेगळी निवडणूक होणार आहे आणि नक्कीच महाविकास आघाडीला या निवडणुकीमध्ये बहुमत मिळणार आहे, कारण की महाराष्ट्राचे लोकसभेचे रिझल्ट आपण बघितलेले आहे की 17 विरुद्ध 31 अशी स्थिती लोकसभाच्या मेंबर ऑफ पार्लमेंटची इथे राहिलेली आहे. 31 लोक महाविकास आघाडीचे निवडून आलेले आहे, 17 लोक महायुतीचे निवडून आलेले आहे. हा भाग जरी सोडला, प्रामुख्याने एक गोष्ट जर आपण विचार जर केली की सर्वसाधारण लोकांच्या मनात काय आहे, सर्वसाधारण लोकांच्या मनात यावेळेस महाविकास आघाडीची सत्ता महाराष्ट्रामध्ये आली पाहिजे हे सर्वसाधारण लोकांच्या मनात आहे.
हिंगणघाट विधानसभा क्षेत्राच्या बाबतीत जर बोलायला गेलं, मागील 10 वर्षापासून भाजपाचे आमदार इथे आहेत आणि खूप सारे कामं केलेले आहे असं त्यांचं म्हणणं आहे. काय सांगाल, कोणकोणत्या प्रकारचे कामं झालेले आहे आणि कोणकोणत्या कामं रखडलेले आहे, काय वाटतं आपल्याला?
भारतीय जनता पक्षाचा मागील 10 वर्षापासून इथे विधानसभा सदस्य आहे, आमदार आहे. त्यांचं जे म्हणणं आहे की मी या मतदारसंघाचा विकास केलेला आहे, काम केलेलं आहे. एक गोष्ट नक्कीच आहे की त्यांनी रोड बनवले ही गोष्ट नक्की, नाल्या बनवली ही गोष्ट नक्की. जे वस्तुस्थिती आहे ते नाकारण्यामध्ये काही अर्थ नाही, ते आपण खरं बोललं पाहिजे. पण जी मूलभूत सुविधा इथल्या लोकांना मिळायला पाहिजे, मूलभूत सुविधेमध्ये आज जो आहे त्यांना घरं मिळाले पाहिजे, त्या तरुण लोकांना नोकरी मिळाली पाहिजे, इथे शिक्षणाची व्यवस्था चांगली असली पाहिजे, इथे हेल्थ केअर अत्यंत चांगलं असलं पाहिजे, इथे इंजिनिअरिंग कॉलेज असलं पाहिजे, किंवा आज जे अत्यंत आवश्यक गोष्टी आहे की ती गोष्टी आहे शिक्षणाची. शिक्षणासाठी जितकं महत्त्व द्यायला पाहिजे होतं तितकं दिलं गेलेलं नाही आहे. आणि आम्ही असं ठरवलेलं आहे की शिक्षण म्हणजे हा वाघिणीचा दूध आहे. एकदा मुलगा शिक्षित झाला तर तो आपल्या पायावर उभा राहून तो काही करू शकते, आपला प्रपंच अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू शकते. म्हणून मूलभूत सुविधा जी त्यांनी ते जे सांगतात की बाबा आम्ही रोड केले, नाली केली, आम्ही इथे विकास काम केले, पण जे काम करायला पाहिजे त्यांनी ते केलेले नाही आहे आणि ते आम्ही पुढच्या 5 वर्षामध्ये.
आपण हिंगणघाट विधानसभा क्षेत्रातील झुंजार नेता राहिलेला आहे. खूप मोठा असा आपला कार्यकाल इथे राहिलेला आहे. खूप सारी खूप जनसेवा आपण लोकांची केलेली आहे. लोकांचा प्रेम आपल्याला प्रत्येक वेळेला भेटलेला आहे. यावेळेला काय प्रेमाचा संदेश निवडणुकीला अनुषंगाने आपण जनतेला देऊ इच्छिता?
मी मागील 40 वर्षापासून राजकारण आणि समाजकारणामध्ये आहोत. मी इथली बाजार समितीचा सभापती मागील 24 वर्षापासून आहोत. शहराचा 3दा नगराध्यक्ष राहिलो, 31 वर्ष नगरसेवक राहिलो. जे जे लोकांचे काम आहे ते काम करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे आणि प्रामुख्याने बाजार समितीच्या माध्यमातून तर खूप मोठा व्याप म्हणजे शेतकरी शेतमजुरांसाठी आम्ही इथे करून ठेवलेला आहे. ते 1 रुपयामध्ये जेवण असो, 1 रुपयामध्ये राहण्याची व्यवस्था असो किंवा अशी विविध विविध कार्यक्रम आम्ही शेतकऱ्यांसाठी इथे राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा जो मतदारसंघ आहे हा प्रामुख्याने बाहुल्या म्हणजे जास्त प्रमाणात शेतकरी, शेतमजूर आणि कामगार हे या विधानसभा मतदारसंघामध्ये आहे आणि शेतकऱ्यांसाठी आणि शेतमजुरांसाठी आम्ही बरेचसे कामं केले आहे. कामगारांच्या बद्दल जर बोलायचं असलं तर आमच्या सगळ्या युनियन आहे, सगळ्या इथे जे जितक्या मोठ्या युनिट्स आहे, इंडस्ट्रियल युनिट आहे, औद्योगिक युनिट आहे, त्या सगळ्यामध्ये आमच्या युनियन्स आहे, त्यांच्यासाठी आम्ही खूप अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतो. व्यापारी क्षेत्रामध्ये सुद्धा आमचं वर्चस्व आहे, आम्ही त्यांच्यासाठी खूप सुद्धा काम करतो, सर्वसाधारण जनतेसाठी काम करतो. जो कोणी व्यक्ती आमच्याकडे येतो त्याचं काम करण्याचा आमचा प्रामुख्याने प्रयत्न राहतो. म्हणून मला नक्की असं वाटते की 40 वर्षामध्ये जे काही आम्ही केलेलं आहे त्याचं प्रेम नक्कीच जनता मला देईल.
तर प्रेक्षकांना आपण बघितलं, आपल्यासोबत कोठारीजी होते, यांनी सांगितलं कशा प्रकारचे कार्य त्यांनी आतापर्यंत केले. समाजकारणापासून राजकारणापर्यंतचा जो प्रवास आहे तो त्यांनी एक काही किंचित शब्दामध्ये सांगितला. लोकांचे प्रत्येक काम त्यांनी आतापर्यंत केलेले आहे, समोर पण कामं करायची इच्छा त्यांची आहे. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू. तेव्हापर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी.